खरं तर हे युद्ध मराठे शौर्याने लढले, पण त्यांना शेवटी पराभवाला सामोरे जावे लागले. काय कारणे होती नेमकी की त्यांचा पराभव झाला? पहिले कारण असू शकते ते म्हणजे निसर्ग शत्रू ठरला. मराठे जसे कुंजपुऱ्याहून दिल्लीच्या दिशेने निघाले तसं नोव्हेंबर 1760मध्ये ते पानिपतमध्ये पोचले. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे 3 महिने उत्तरेत कडाक्याची थंडी असते. जेव्हा मराठी सैन्य जानेवारीच्या अखेरीस 1760मध्ये उत्तरेत निघाले तेव्हा जानेवारी महिना संपत आला होता. त्यामुळे गरम कपड्यांची काही गरज वाटली नाही, म्हणून त्यांनी गरम कपडे घेतले नाहीत. युद्धाच्या वेळी मात्र त्यांना थंडीचा भयंकर सामना करावा लागला. मोहिमेच्या शेवटच्या दिवसात पानिपतच्या आसपास गावाजवळील झाडं शिल्लक राहिली नव्हती. त्यामुळे जळणासाठी म्हणजे सरपणाचा तुटवडा मराठी फौजेला सहन करावा लागला. परिणामी त्यांचे हाल झाले. याउलट अफगाण सैन्याचा पेहरावच मुळात थंडीचा सामना करण्यायोग्य होता. त्यांचा पोशाख म्हणजे त्यांचे सैनिक अंगावर चमड्याच्या कोटासारखे पोशाख करायचे, तेव्हा थंडीपासून संरक्षण करण्यास हा पोशाख योग्य होता. दुसरे असे की सूर्य माथ्यावर आला. या युद्धात सूर्याची दिशा मात्र निर्णायक ठरली होती. अयोध्येचा नवाब सुजाउद्दौला याच्या छावणीत असलेल्या काशीराज पंडितांनी देखील ते लिहून ठेवले आहे की मराठे पानिपतवरून दिल्लीकडे म्हणजेच दक्षिणेकडे चालले होते. सकाळी 9ला सुरू झालेल्या या युद्धात दुपारनंतर सूर्य दक्षिणेकडे झुकू लागला आणि मराठी सैन्याच्या डोळ्यावर व डोक्यावर तिरीप येऊ लागली. त्यामुळे मराठा सैन्य हवालदिल झालं. मराठा सैन्याला पाण्याची भ्रांती होती. त्यातच सूर्य माथ्यावर आल्याने ते आणखीच हैराण झाले होते. त्यावेळी युद्धातील सूर्याची दिशा निर्णायक ठरली. काही इतिहासकारांनी याचे वर्णन भाणामती असं केलं आहे. मराठा सैन्य भाणामती झाल्यासारखं कासावीस झालं. त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी आली, असं वर्णन भाऊसाहेबांच्या बखरीत केले गेले आहे. पुढचे म्हणजे व्यूहरचना आणि प्रत्यक्ष युद्ध हेही एक कारण होते. पानिपतचे मैदान तसे तर सपाट मैदानी मुलूक होता आणि मराठ्यांना गनिमी काव्याची सवय होती. परंतु या प्रदेशात गनिमी कावा चालणार नाही हे ओळखून गोलाची लढाई करण्याचा निर्णय मराठ्यांनी घेतला. गोलाची लढाई म्हणजे तोफखाना पुढे ठेवून त्यांच्या मागे घोडदळ, पायदळ यांचा गोल करून सैन्य पुढं सरकत जाणे. मात्र अशा प्रकारच्या लढाईची सवय मराठी सैन्याला नव्हती. प्रत्यक्ष युद्ध सुरू झाल्यावर मात्र इब्राहिम खान गारदी यांच्या तोफखान्याने अब्दालीच्या सैन्याचे अक्षरशः कंबारडे मोडले. मात्र त्याचवेळी विठ्ठलपंत विंचूरकरांच्या तुकडीने गोल मोडला आणि रोहिल्यांच्या दिशेने धाव घेतली. तोफखान्यासमोर आपलंच सैन्य आलेलं पाहून इब्राहिम खानने तोफांचा मारा बंद केला. याचा फायदा मात्र अब्दालीला झाला. त्याने उंटावरून आपल्या हलक्या तोफा पुढे करत त्याच्या माऱ्याने मराठ्यांना अक्षरशः भाजून काढले.
एक कारण ठरलं ते म्हणजे अंबारी रिकामी दिसली आणि भारतातल्या राज्यांची युद्धादरम्यान सवय म्हणजे सगळ्यात उंच हत्तीच्या अंबारीवर बसून सैन्याचं नेतृत्व करायचे. या गोष्टीवर प्रत्यक्ष नादिरशहाने देखील टीका केली. The Army of Indian Mughals या पुस्तकात W. Irwin यांनी नादिरशहाच्या पत्राचा दाखला दिला आहे. हिंदुस्थानच्या राजांचा हा वेगळाच थाट आहे. ते युद्धाला येताना हत्तीच्या अंबारीवर बसून येतात व शत्रूचा निशाणा बनतात. तसेच जेव्हा विश्वासरावांना युद्धात गोळी लागली, ते जेव्हा धारातीर्थी पडले तेव्हा सदाशिवराव भाऊ अंबारीतून खाली उतरले व त्यांनी घोड्यावर स्वार होऊन शत्रू पक्षात शिरले. सैनिकांना जेव्हा अंबारी रिकामी दिसली तेव्हा भाऊ न दिसल्याने भाऊ युद्धात मारले गेले ही अफवा सैन्यात सगळीकडे पसरली व मराठा सैन्याने तेथेच कच खाल्ली. आणखी एक गोष्ट म्हणजे दुसऱ्या बाजूला अब्दालीकडे राखीव सैन्य होतं, परंतु मराठ्यांना दख्खनकडे जायचे असल्याने त्यांचं सगळं सैन्य एकत्र निघालं. अब्दालीने मात्र मागं राखीव सैन्य 10,000चं ठेवलं होतं. जेव्हा युद्धात मराठ्यांचं पारडं जड होतंय असं त्याला वाटलं तेव्हा त्याने राखीव आणि नव्या जोमाचं सैन्य मैदानात उतरवलं. तेव्हा मराठ्यांना त्या सैन्याचा मुकाबला करणं अवघड जाऊ लागलं. याउलट मराठ्यांच्या काही सरदारांना युद्धातून माघार घेऊन काढता पाय घेतला. त्याचबरोबर अनेक सैनिकही त्यांच्याबरोबर माघारी फिरले. तसं ऐतिहासिक दाखले असे सांगतात की हिंदू पदशाहीच्या रक्षणासाठी मराठ्यांनी ही मोहीम आखली होती, परंतु या त्यांच्या मोहिमेत हिंदुस्थानातील बऱ्याच राजांनी पाठ फिरवली, त्यांना साथ मिळाली नाही. काही इतिहासकार सांगतात मराठ्यांच्या उदयाआधीच राजपुतांकडे ही रक्षणाची जबाबदारी होती. अहमदिया करारानुसार ती मराठ्यांकडे आली. त्यानुसार पेशव्यांना मुघल साम्राज्यात चौथाई व सरदेशमुखीचा हक्क मिळाला होता. त्यामुळेच मराठ्यांचे वाढते वर्चस्व राजपूत सूरजमल जाट सुजाउद्दौलांना खटकले. त्यामुळे या युद्धात मराठ्यांना इतर कोणत्याही राजांची साथ मिळाली नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मराठी सैन्यांबरोबर दक्षिणेतून आलेले बाजार बुनगे व कुटुंब कबिले आणि यात्रेकरू. अब्दालीच्या फौजा सड्या होत्या, परंतु त्याउलट मराठ्यांबरोबर उत्तरेत जायचे म्हणजे तीर्थयात्रेची पर्वणीच होती. म्हणून सैन्याबरोबर यात्रेच्या निमित्ताने हजारो व्यापारी आणि कुटुंब कबिले असे सुमारे 30-40 हजाराचे बिनलढाऊ सैन्य होते. या लोकांच्या खाण्यापिण्याची सोय करताना मराठा सैन्याचं अक्षरशः कंबरडं मोडलं. या सगळ्यांमुळे मोहिमेचे आर्थिक नियोजन विस्कटले, याचा परिणाम मोहिमेवर झाला. तसेच बाजार बुणग्यांमुळे सैन्याच्या चालण्याचा वेग व प्रत्यक्ष तीर्थयात्रेच्या ठिकाणी देवदर्शनासाठी लागणारा वेळ या गोष्टींमुळे मराठा फौजेला आपला वेग वाढवता आला नाही व युद्धासंबंधी कसलेच निर्णय फौजेला घेता येत नव्हते, कसलेच नियोजन आखता आले नाही. या सर्व गोष्टीचा परिणाम प्रत्यक्ष युद्धात झाला.
ही सर्व कारणे युद्धाच्या पराभवाला कारणीभूत ठरली. हे सर्व असले तरी पानिपतच्या युद्धाच्या पराभवामुळे मराठा साम्राज्याचं कंबारडं मोडलं. मराठ्यांचा उत्तरेतील दबदबा नाहीसा झाला. मोठ्या संख्येने मराठा सैन्य मारले गेल्याने मराठ्यांची ताकद कमकुवत झाली. मराठा साम्राज्याच्या भाळावरती जखम असं पानिपतचं युद्धाचं वर्णन केलं जातं. या पराभवामुळे उत्तरेतील मराठ्यांना उत्तरेत पुन्हा आपले वर्चस्व स्थापन करण्यासाठी एका तपाची वाट पाहावी लागली. परंतु पानिपतच्या युद्धाच्या पराभवाने मराठा साम्राज्याचीच नाही तर भारताच्या इतिहासाची दिशाच बदलली गेली. धन्यवाद.